पार पडलेली आहे. तुम्ही सर्वच आमदारांचं ऐकून घेतलेलं आहे. काय नेमकं आजच्या बैठकीतून समोर आलं?
मी नेहमीच सगळ्यांचं ऐकून घेतो आणि तसंच मी आज जिल्हा नियोजन बैठकीमध्ये अ, सर्व लोकप्रतिनिधींचं, खासदार आमदारांचं, अ, त्यांच्या समस्या, त्यांचे प्रश्न अ, जाणून घेतले. त्यामध्ये MHADA, S R A, B D D चाळ, बी I T चाळ, अ, रस्ते, पाणी, दिवाबत्ती, अनेक प्रश्न या अ, ठिकाणी मांडले गेले. अ, महिलांची अ, अ, पोली महिला पोलिसांच्या, पोलीस हाऊसिंगच्या अ, सगळ्याच विषयांवर, भाडेकरूंचा विषय, एस आर एचा विषय, रखडलेल्या प्रकल्पांचा विषय, या उद्यानांचा विषय, सगळ्याच विषयांवर अ, चर्चा या ठिकाणी झाली आणि सर्व विभागांनी त्याची नोंद घेतली, जिल्हाधिकाऱ्यांनी त्याची नोंद घेतली आणि आता पुढच्या बैठकीमध्ये त्याच्यावर ॲक्शन टेकन रिपोर्ट तयार होईल आणि जे मुद्दे मांडले गेले त्याची अंमलबजावणी या ठिकाणी अ, झालेली अ, पाहायला मिळेल, अशा प्रकारची अपेक्षा मी अधिकाऱ्यांकडून व्यक्त केलेली आहे. आणि मुंबईसाठी अ, जे अ, पिण्याच्या पाण्यासंदर्भात देखील गारगाई अ, डॅम संदर्भात डिसॅलिनेशन चारशे एम एल डीचं त्याच्यावर देखील आपली चर्चा झालेली आहे. आणि एक क्लस्टर योजना जी आहे, रखडलेले प्रकल्प मार्गी लावणे पाय एस आर एचे आणि म्हाडाचे, हे क्लस्टरच्या माध्यमातून आपण मार्गी लावले तर <clears throat> मोठ्या प्रमाणावर त्यांना आपण सोयीसुविधा देऊ शकतो, ॲम्युनिटी देऊ शकतो, ओपन स्पेस देऊ शकतो, गार्डन, शाळा, अ, आरोग्याच्या सुविधा आणि त्यावर देखील अ, यामध्ये चर्चा झाली. अ, मुंबईचं महालक्ष्मी रेसकोर्स जे आहे त्यावर देखील आपण एकशे पंचवीस एकरवर भव्य असं मोठं सेंट्रल पार्क तयार करतो आहे, त्यावर देखील तो देखील डी पी आरवर चर्चा झालेली आहे. आणि कोस्टलचा जो एकशे सत्तर एकर जागा आहे ही आणि एकशे पंचवीस एकर अशी एकूण तीनशे एकर आपण त्याला अंडरपासनी कनेक्ट करतो आहे. त्यामुळे मोठा ऑक्सिजन पार्क या मुंबईमध्ये अ, एक जागतिक दर्जाचं तयार होईल, अ, त्यावर देखील अ, चर्चा झाली. एकंदरीत सर्व मुंबईच्या विकासावर साधक बाधक चर्चा होऊन अ, त्याची नोंद घेतलेली आहे आणि त्याची अंमलबजावणी अ, नक्की होईल.
काही आमदारांचं असं म्हणणं होतं की अ, निधी मिळत नाहीये, खास करून विरोधी पक्षातील ठाकरेंचे आमदार म्हणतात आहे की आम्हाला निधी मिळत नाहीये.
साहेब, आजच्या बैठकीमध्ये सगळे निधी मिळत नाहीये, विरोधकांचा असा सगळा आरोपच आहे आजच्या बैठकीत.
माजी आमदारांना निधी मिळाला.
नि निधी नि <laughs>
माजी आमदारांनी
खरं म्हणजे ह्या बातम्या तुम्हीच चालवल्या. आता जिल्हाधिकाऱ्याने मी विचारलं, यावर्षी तुम्ही किती निधी दिला आहे? बोलले अद्याप कुणालाही निधीचं वाटप केलेलं नाही, आता होईल निधीचं वाटप. आणि त्यामुळे अ, शेवटी विकासामध्ये आम्ही महायुती सरकार राजकारण कधी केले नाही, करणारही नाही. शेवटी डेव्हलपमेंटसाठी निधी लागतो आणि त्यामुळे निधीबद्दल काही अ, अडचण नाही आहे.
जे काँग्रेस सतत तुमच्या सरकारवर अ, टीका करत असते, त्याच काँग्रेसचे आमदार अमीन पटेल आज तुमच्या कामाची स्तुती करताना पाहायला मिळाले. कामाठीपुराच्या प्रकल्पामुळे तुमचे आभार सुद्धा मानले जातात.
मग म्हणजे आम्ही तिथं अ, पक्ष पक्षीय राजकारण आणलं का? लोकांच्या सुविधा बघितल्या, लोकांना न्याय देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. त्यामुळे राज अ, विकासामध्ये आणि लोकांना सोयीसुविधा देण्यामध्ये कुठलंही राजकारण आमचं सरकार आणणार नाही बिलकुल, आणि माझा तो स्वभावही नाही. त्यामुळे सर्वांना न्याय देणं आणि या मुंबईचा विकास करणं, अ, मुंबईला एक अ, जगातली लोकं येतात आणि म्हणून हे जागतिक दर्जाचं हे मुंबई शहर आहे. त्याच्यामध्ये जेवढं आपल्याला करता येईल, आता एक डीप क्लीन ड्राईव्ह पुन्हा सुरू होईल, यामध्ये ग्रीन कव्हर वाढवण्याचं काम सुरू होईल आणि जे हॉस्पिटल आहेत आपले, जे महापालिकेचे हॉस्पिटल, त्यामध्ये एम आर आयच्या मशीनची मागणी मागच्या वेळेस केली, त्याचं देखील टेंडर फायनल होऊन एक बा आठ दहा दिवसामध्ये त्या एम आर आय मशीनची देखील वर्क ऑर्डर दिली जाईल असं देखील ठरलं. जे जे हॉस्पिटलमध्ये देखील एम आर आयमुळे खूप वेटिंगला राहावं लागत होतं. मी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या तिथं आपल्या डी पी डी सीमधून ते एम आर आय मशीन देण्यात यावी, त्यामुळे देखील नागरिकांना त्याचा फायदा होईल. आपण झिरो प्रिस्क्रिप्शन केलं, औषधं मोफत केलेली आहेत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपल्या दवाखान्यामध्ये आता टेस्ट आपण एकशे जवळपास दीडशेपेक्षा जास्त तपासण्या आपण मोफत करतोय. हे सर्व जे आहे मुंबईकरांसाठी आपण या ठिकाणी करतो आहे आणि म्हणून मुंबईकरांना फार यामधून दिलासा मिळेल. आणि
उद्या तुम्ही तुम्ही उद्या तुम्ही मराठवाड्याच्या दौ
हिंदी में हिंदी में जानना चाहेंगे, मराठवाड्याच्या दौऱ्यावरती जाणार आहात, कशा पद्धतीचा तो तुमचा दौरा असणार आहे?
सोलापूर धार.
धाराशिवमध्ये
खरं म्हणजे
आणि यालाच एक जोडून एक प्रश्न आहे की उद्धव ठाकरे म्हणतात की मराठवाड्याला सापत्न वागणूक मिळते, ज्या पद्धतीची मदत मिळायला पाहिजे मिळत नाहीये, दहा हजार कोटी केंद्रात दिले पाहिजे.
नाही, खरं म्हणजे मराठवाड्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पूर परिस्थिती निर्माण झाली, अतिवृष्टी झाल्यामुळे मी कालच दिवसभर सर्व जिल्हाधिकाऱ्यांशी फोनवर चर्चा करत होतो. अनेक ठिकाणी एन डी आर एफच्या लोकांशी चर्चा केली, आपल्या मुख्य सचिवांशी मी चर्चा केली, जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केली, डिझास्टर मॅनेजमेंटशी चर्चा केली. ज्या ठिकाणी लोक अडकले होते तिथे एअरलिफ्ट करण्याची आवश्यकता पडली, तिथं आर्मीच्या लोकांशी बोललो, तिथून एअरलिफ्ट देखील लोकांना काल केलं. आणि म्हणून मला क-, परिस्थिती तिकडची जी काय भीषण परिस्थिती, कालपासूनच मी त्याचा आढावा घेत होतो. आज कॅबिनेटमध्ये देखील त्याच्यावर चर्चा झाली. मुख्यमंत्री महोदयांनी देखील त्यावर सर्वच मंत्रिमंडळाला सूचना केल्या की सर्व मंत्र्यांनी ज्या ज्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, पिकांचं नुकसान झालं आहे, त्या ठिकाणी आढावा घेण्यासाठी आम्ही जाणार आहोत. मुख्यमंत्री देखील स्वतः सोलापूरला जाणार आहेत, मी देखील धारावीला जाणार आहे, अजितदादा देखील जाणार आहेत जिल्ह्यामध्ये आणि सर्व मंत्री देखील वेगवेगळ्या जिल्ह्यात जाणार, कारण शेवटी आज शेतकरी आपला संकटामध्ये आहे, हे मोठं संकट आहे आणि म्हणून जेव्हा जेव्हा शेतकरी संकटात आला त्या त्यावेळेस आम्ही त्याच्या मागं उभे राहिलेलो आहे आणि म्हणून याच्या सगळं नुकसान जे काही आहे त्याचं पंचनामे युद्धपातळीवर करणे यावं याला प्राधान्य आपण दिलेलं आहे. आणि जे लोक पुराच्या पाण्यामध्ये अडकली होती त्यांना सुरक्षित स्थळी हल हलवण्यासाठी त्याला प्राधान्य आम्ही काल दिलेलं आहे. हां, आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर यामध्ये शासन गांभीर्याने ह्या सर्व गोष्टी घेतलेल्या आहेत. त्यामुळे त्यांना
भाई, तुम्ही गृहनिर्माण मंत्री सुद्धा आहात. तुमच्या मुंबईमध्ये अनेक एस आर ए प्रकल्प सुरू आहेत, त्याच्यामधले बहुतेक एस आर ए प्रकल्प जे आहेत ते मोहित कंबोज यांच्या ॲस्पेक्ट या कंपनीला जातात आहेत, असा आरोप जो आहे तो वर्षा गायकवाड खासदार जे आहेत त्या करताना पाहायला मिळत आहेत. महा मुंबई महानगरपालिकेच्या ज्या अभय योजनेअंतर्गत ज्या सफाई कर्मचाऱ्यांची वस्ती वस्ती जिथे रिडेव्हलपमेंट होणार आहे जुहूमध्ये, ती आठशे कोटींची जमीन देखील मोहित कंबोजच्या कंपनीला गेली असा आरोप त्यांच्याकडनं होतो.
मला या बाबतीमध्ये मी एवढंच सांगू इच्छितो, मुंबईमध्ये रखडलेले एस आर एचे प्रकल्प, मुंबईमध्ये रखडलेले म्हाडाचे प्रकल्प हे युद्ध पातळीवर झाले पाहिजे. मुंबईकर मुंबई बाहेर जो फेकला गेलेला आहे, इकडे नालासोपारा, वसई विरार, इकडे अगदी बदलापूर वांगणीपर्यंत तो पुन्हा मुंबईत आला पाहिजे. यासाठी आम्ही आपल्या म्हाडा आणि एस आर एला सोबत एम एम आर डी एला दिलेला आहे, एम एस आर डी सीला दिलं आहे, एम I D सीला दिलं आहे, मुंबई महापालिकेला दिलेलं आहे. या सर्व जी काही जी प्राधिकरणं आहेत यांच्या माध्यमातून, जॉईंट व्हेंचरच्या माध्यमातून, क्लस्टरच्या माध्यमातून याला आम्ही प्राधान्य दिलेलं आहे, जेणेकरून हे रखडलेले वीस पंचवीस वर्षापूर्वीचे प्रकल्प मार्गी लागतील यासाठी आम्ही प्राधान्य देतो आहे. बाकी कोणाला कोणाला काय मिळालं आहे त्याची माहिती माझ्याकडे नाही आहे, कुणी कुठले प्रकल्प राबवतो याची माहिती माझ्याकडे नाही, परंतु हे जॉईंट व्हेंचर केल्यामुळे, हे शासकीय प्राधिकरणं असल्यामुळे लोक विश्वास ठेवून रमाबाई आंबेडकर नगर सतरा हजार घरांचं आज आपण मार्गी लावतोय एस आर ए आणि एम एम आर डी एमुळे.
नुकताच विकास झाला.
एक त्यांना भाडं वीस पंचवीस वर्ष मिळालं नव्हतं, त्यांना एकशे साठ कोटी भाडं आपण दिलेलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या रखडलेल्या प्रकल्पांना देखील चालना देतो.
हिंदी में सर, हिंदी में, हिंदी हिंदी में छोटा सा हिंदी में कर देंगे. हिंदी डिस्ट्रिक्ट डिस्ट्रिक्ट प्लानिंग के जो मीटिंग हुई है उसके बारे में कर.
धाराशिव.
डिस्ट्रिक्ट प्लानिंग की आज मीटिंग हुई, बहुत सी चर्चा हुई इसमें, एम म्हाडा की हुई, एस आर ए की हुई, बी डी डी चाल की हो गई, बी I T चाल की हो गई, बी पी डी के लोग ये जगह की हुई, रास्ते की हुई है, हमारे रीडेवलपमेंट के मुद्दे पे हुई है, पुलिस हाउसिंग के ऊपर हुई है, रोड है, पानी है, जो बेसिक अमेनिटी है उसके ऊपर भी काफ़ी चर्चा हुई है. और इसीलिए आ, सभी हमारे लोक प्रतिनिधि जो है, एम पी है, एम एल एज है, हमारे विधानसभा के अध्यक्ष है, ये सभी लोगों ने अपने अपने सुझाव रखे और हर विभाग ने उनकी वो जो, जो वो सुझाव जो है आ, उनको बारीकी से, ध्यान से, गंभीरता से लिया हुआ है. जिलाधिकारी महोदय जी को मैंने सूचना दी हुई है कि जिन्होंने सूचित किया है, सूचना दी है, सजेशन दिया है, इसका अमल होना चाहिए, इम्प्लीमेंटेशन होना चाहिए, इम्प्लीमेंट होनी चाहिए और लोगों को न्याय मिलना चाहिए. इसलिए बहुत ही अच्छी तरह से ये बैठक हुई है और इससे आउटपुट जो है काफ़ी पॉजिटिव होगा, इससे लोगों को फ़ायदा होगा.
मराठ मराठ मराठवाड़े में जो
मराठवाड़ा में जो बाढ़ आई है, जो हम देख रहे हैं तीन चार दिन से, काफ़ी बहुत बड़ी ये आपदा है, बहुत बड़ा संकट है और इसलिए मुख्यमंत्री स्वयं, मैं खुद, हमारे अजीत दादा, सभी मंत्रिमंडल के मंत्री अलग अलग ज़िले में जाएंगे, वहाँ की वहाँ का जायज़ा लेंगे, वहाँ के लोगों को, किसानों को राहत देंगे और जल्द से जल्द उनको जो है, जो नुकसान हुआ है वो सरकार, शासन उनको नुकसान भरपाई देगी ताकि उनको राहत मिलेगी. और जब जब ऐसा मौका, जब जब संकट आता है, आपदा आती है, तब तब सरकार उनके पीछे खड़ा रहा है, क्योंकि किसान ये हमारा अन्नदाता है और उसको हम बिल्कुल उसके पीछे पूरी खंबीरता से और ताकत से खड़े रहेंगे. ये पहले भी किसानों को मदद की है, अभी भी करेंगे और किसानों को न्याय देने का काम हमारी महायुति सरकार.
फंड्स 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 को लेके जो विवाद हो रहा है,
फंड्स को कोई विवाद नहीं है, कोई वाद विवाद नहीं है, सब ठीक ठाक है. चलो.